नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी R U Bagul from M A G junior college, Malegaon camp. विषय सहकार, इयत्ता अकरावी या प्रकरणातील शेवटचे प्रकरण म्हणजेच ग्राहक सहकारी संस्था या प्रकरणास आज आपण सुरुवात करत आहोत. मित्रांनो, आज आपण ह्या प्रकरणामध्ये प्रकरणाचे अर्थ आणि व्याख्या तसेच वैशिष्ट्ये याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, जागतिक सहकारी चळवळीचा उगम मुळातच सहकारी ग्राहक संस्थांच्या स्थापनेतून झालेला दिसून येत असतो. इसवी सन अठराशे चौवेचाळीसमध्ये इंग्लंडमधील रॉचडेल येथे अठ्ठावीस विणकरांनी एकत्र येऊन रॉचडेल इक्विटेबल पायनियर सोसायटी लिमिटेडची स्थापना करण्यात आली. भारतामध्ये मात्र पहिले ग्राहक भांडार हे वीस सप्टेंबर एकोणीसशे पाच रोजी चेन्नई म्हणजेच मद्रास येथे स्थापन करण्यात आले होते. Triplicane Urban Cooperative Society Limited ह्या नावाच्या संस्थेने भारतातील पहिल्या ग्राहक सहकारी संस्थेचा मुहूर्तमेढ रोवला. मित्रांनो, दुसऱ्या जागतिक महायुद्धाच्या काळात अन्नधान्य व इतर जीवनावश्यक वस्तूच्या किमतीमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ झाली. त्यावेळी शासनाने नियंत्रित दरात अन्नधान्य व इतर वस्तूच्या वितरणाची जबाबदारी ग्राहक सहकारी संस्थांवर सोपवली. ग्राहकांना चांगल्या प्रतीचा माल व योग्य किमतीत मिळावा म्हणून ग्राहक भांडाराची स्थापना करण्यात आली. ग्राहक सहकारी संस्था आपल्या सभासदांना लागणारा माल थेट उत्पादकाकडून खरेदी करत असत. त्यामुळे मालाच्या वितरणात असणारे मध्यस्थ म्हणजेच ते आपण म्हण दलाल व्यापाराचे ह्यांचे उच्चाटन झाले. थेट उत्पादकाकडून माल खरेदी केल्यामुळे ग्राहक भांडाराला माल कमी किमतीत मिळू लागला. त्यामुळे कुठेतरी ह्या संस्था आपल्या सभासदांना वाजवी किमतीत माल पुरविताना दिसून आल्या. ग्राहक सहकारी संस्था नफा मिळवण्याच्या उद्देशाने स्थापन झालेल्या नसतात, तर त्या फक्त ग्राहकांना वाजवी किमतीमध्ये माल, चांगल्या प्रतीचा माल कसा मिळेल किंवा कमीत कमी किमतीमुळे त्यांना ग्राहकांना कशा पद्धतीने फायदा होईल याचाच ग्राहक सहकारी संस्था ह्या विचार करीत असतात. ग्राहक सहकारी भांडारातून मिळणाऱ्या फायद्यातून ग्राहक सहकारी संस्थेचा विकास हा आप झालेला दिसून येत असतो. सर्वसामान्य ग्राहकांना त्यांच्या दैनंदिन गरजेच्या वस्तू व सेवा रास्त दराने उपलब्ध करून देण्यासाठी सहकारी ग्राहक संस्थांची भूमिका खूप महत्त्वाची आहे. त्या दृष्टीने ग्राहकांच्या संरक्षणासाठी व व हितासाठी भारत सरकारने इसवी सन एकोणीसशे शहाऐंशीमध्ये ग्राहक सह ग्राहक संरक्षण कायदा लागू केला. चोवीस डिसेंबर हा दिवस राष्ट्रीय ग्राहक दि दिन म्हणून साजरा करण्यात येत असतो. तसेच पंधरा मार्च हा जागतिक ग्राहक दिन म्हणून पाळला जात असतो. महाराष्ट्रात मार्च दोन हजार अठरा अखेर ग्राहक सहकारी संस्थांची संख्या ही दोन हजार एकशे पंचवीस इतकी होती. ग्राहक हा सो ग्राहक हा अर्थव्यवस्थेचा केंद्रबिंदू असतो.
ग्राहक बाजारपेठाचा राजा असला तरी त्याचे होणारे शोषण ही नित्याची बाब झाली आहे. या प्रकरणात आपण ग्राहक सहकारी संस्थेचा सविस्तरपणे अभ्यास करणार आहोत. तर मित्रांनो, चला अगोदर आपण अर्थ बघू. मित्रांनो, ग्राहकांनी स्वइच्छेने एकत्र येऊन लोकशाही पद्धतीने सहकारी तत्वावर आपल्या आर्थिक हितसंबंधाचे संरक्षण करण्यासाठी एकत्र येऊन स्थापन केलेली संस्था म्हणजेच ग्राहक सहकारी संस्था होय. मित्रांनो, ग्राहक सहकारी संस्थेचा मुख्य हेतू उत्पादकापासून अंतिम उप उप उपभोक्त्यापर्यंत असलेल्या वितरण साखळीतील घाऊक व्यापारी, किरकोळ व्यापारी, मध्यस्थ, दलाल यांचे उच्चाटन करणे आणि ग्राहकांच्या हिताचे रक्षण करणे हा असतो. ग्राहकांना त्यांच्या गरजेनुसार निर्बळ व दर्जेदार वस्तू रास्त किमतीला उपलब्ध उपलब्ध करून दिल्या जात असतात. बहुतेक ग्राहक सहकारी संस्था ह्या रॉचडेल प्रणित सहकारी तत्वावर कार्य करतात. खाजगी व्यापाऱ्यांना मक्तेदारी, साठेबाजी, भेसळ इत्यादीसारख्या वाईट प्रवृत्तींना आळा घालून ग्राहकांनी म्हणजे जी काही ग्राहकांची होणारी जी काही पिळवणूक थांबवून ग्राहकांच्या राहणीमानाचा दर्जा उंचावण्यासाठी ह्या संस्था सतत प्रयत्नशील करीत असतात. भांडवलशाही अर्थव्यवस्थेतील मालाच्या वितरणात असणारे दोष दूर करण्याकरता ग्राहकांना संघटितपणे प्रयत्न करावे लागतात. ग्राहकांना चांगल्या मालाला योग्य किमतीत पुरवठा व्हावा म्हणून ग्राहक सहकारी संस्थेची स्थापना केली जात असते. त्यानंतर मित्रांनो, आपण व्याख्या बघू. मित्रांनो, ग्राहक सहकारी संस्थेच्या व्याख्या ह्या तीन प्रकारच्या करण्यात आलेल्या असून त्यातील पहिली व्याख्या, ग्राहक सहकारी संस्थेला व्याख्या पुढीलपणे सांगता येते. पहिली, ग्राहकांना निर्बळ व दर्जेदार जीवनावश्यक वस्तूचा पुरवठा व्हावा ह्या उद्देशाने स्वइच्छेने व परस्पर सहकार्याने सहकारी तत्वावर स्थापन केलेली संस्था म्हणजेच ग्राहक सहकारी संस्था होय. दुसरी, ग्राहकांनी स्वइच्छेने एकत्र येऊन परस्पराच्या हिताचे रक्षण व संवर्धन करण्यासाठी लोकशाही आणि सहकारी तत्वावर स्थापन केलेली ग्राहकांची आर्थिक संघटना म्हणजेच ग्राहक सहकारी संस्था होय. त्यानंतर तिसरी व्याख्या, ग्राहकांनी आपल्या गरजा भागवण्यासाठी उपभोग्य वस्तू व सेवा मिळवण्याच्या स्वइच्छेने स्थापन केलेली संघटन म्हणजे सहकारी संस्था होय. एकंदरीत या व्याख्येवरून आपल्याला असे दिसून येत असते की हे लोक एकत्र येऊन विशिष्ट असे ग्राहक सहकारी संस्था निर्माण करीत असतात. म्हणजेच ते कोणाच्या दबावाखाली न येता ते स्वइच्छेने एकत्र येतात आणि आपला म्हणजेच ग्राहकांचा हेतू हा कसा साधला जाईल ह्या उद्देशाने ते एकत्र येत असतात. म्हणजेच या व्याख्यांवरून आपल्याला असं असे दिसून येत असते की या संस्था ह्या फक्त ग्राहकांना रास्त दरात माल हा कसा मिळेल हाच हेतू दिसून येत असतो. म्हणजे ह्या सं संस्थांचा व्याख्येवरून आपल्याला असे दिसून येत असते की ह्या संस्थांचा कोणत्याही प्रकारे आर्थिक लाभासाठी ह्या निर्माण झालेल्या नसून ग्राहकांच्या हितासाठी निर्माण झालेल्या असतात, हे आपल्याला दिसून येत असते. तर आपण पुढील मुद्दा म्हणजेच ग्रा ग्राहक सहकारी संस्थेची वैशिष्ट्ये, features of consumer cooperative society याविषयी थोडक्यात जाणून घेऊया. मित्रांनो, ग्राहक सहकारी संस्थेचे वैशिष्ट्य आपणास पुढीलप्रमाणे सांगता येतील. त्यातील पहिले वैशिष्ट्ये म्हणजे स्थापना. मित्रांनो, ग्राहक सहकारी संस्थेचे एकूण दहा वैशिष्ट्ये आहेत. त्यातील पहिले वैशिष्ट्य म्हणजे स्थापना. ग्राहक सहकारी संस्था आपल्या ग्राहकांना जीवनावश्यक व उपभोग्य वस्तूंचा पुरवठा करण्यासाठी स्थापन स्थापन केलेल्या असतात. ग्राहक हे विविध भागात विखुरलेले असल्याने ग्राहक सहकारी संस्था ह्या ग्रामीण व शहरी भागात स्थापन झालेल्या आढळून येतात. त्यानंतर दुसरे वैशिष्ट्य म्हणजेच ग्राहकांचे स्व-इच्छा संघटन. ग्राहक सहकारी संस्था या ग्राहकांनी त्यांच्या हिताचे रक्षण व संवर्धन करण्यासाठी स्व-इच्छेने एकत्र येऊन स्थापन केलेली असते. भांडवलदारांकडून ग्राहकांचे होणारे शोषण व खाजगी व्यापाऱ्यांच्या पिळवणुकीपासून ग्राहकांना मुक्त करण्यासाठी ह्या संस्था स्थापन केल्या जात असतात. तसेच तिसरे वैशिष्ट्य म्हणजेच रोखीने व्यवहार. मित्रांनो, ग्राहक सहकारी भांडारामध्ये मालाची विक्री केवळ रोखीने केली जाते. ते कोणत्याही प्रकारे उधारीवरती व्यवहार करीत नसतात. ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी उधारीवर माल विकण्याची किंवा अधिक नफा मिळवण्याच्या मिळवण्याची जी काही कार्यपद्धती ह्या संस्थांमार्फत स्वीकारली जात नसते. रोखीने व्यवहार केल्यास संस्थेची आर्थिक स्थिती चांगली राहत असते. त्यानंतर चौथं जे काही वैशिष्ट्य आहे ते म्हणजेच ग्राहकांना दर्जेदार व निर्बळ वस्तूंचा पुरवठा. मित्रांनो, ग्राहक सहकारी संस्थेमार्फत ग्राहकांसाठी आवश्यक वस्तूची खरेदी उत्पादकाकडून केली जात असते. त्यामुळे मध्यस्थांचे उच्चाटन झाल्याने मालाला थेट पुरवठा उपभोक्त्यांचा होतो. एकंदरीत आपण दुसऱ्या बाजारशैलीमध्ये जर बघितलं तर कुठेतरी जे काही उत्पादक असतो तो कुठेतरी दलालाला माल विकत असतो, म्हणजेच मध्यस्थाला माल विकत असतो आणि तो मध्यस्थ परत अजून जे काही किरकोळ व्यापारी असतात त्यांना विकत असतो. म्हणजेच जी काही साखळी पद्धत असते ती मुळातच सहकारी संस्थेमध्ये नसते. त्यामुळे बऱ्याचदा व्यापारी वर्गाकडून मालात भेसळही केली जात असते. म्हणजेच काय असतं, ही जी काही साखळी पद्धत असते त्यामध्ये मालात मा जो काही माल असतो त्याच्यामध्ये भेसळ केली जात असते. परंतु जे काही ग्राहक संस्था असतात त्यांच्यामार्फत जी काही मालाची विक्री केली जात असते त्यामध्ये कोणत्याही प्रकारची भेसळही आपल्याला आढळून येत आढळून येत नसते. म्हणजेच एकंदरीत आपल्याला असे दिसून येईल की ग्राहकांची होणारी फसवणूक टाळली जाते व उत्तम दर्जाच्या निर्बळ व दर्जेदार वस्तूंची वाजवी किमतीत ह्या वाजवी किमतीत म्हणजे कमीत कमी किमतीमध्ये त्या पुरवल्या जात असतात. त्यानंतर पाचवं जे काही वैशिष्ट्य आहे ते म्हणजे लोकशाही पद्धतीने कारभार. मित्रांनो, मित ह्या ज्या काही संस्था असतात ह्या मुळातच लोक लोकस म्हणजेच लोकशाही पद्धतीने म्हणजे स्वइच्छेने एकत्र येऊन ह्यात निर्माण झालेले असतात. सहकारी तत्वावरील लोकशाही संघटन ह्यामध्ये आपल्याला दिसून येत असते. संस्थेचा दैनंदिन कारभार चालवण्यासाठी तसेच संस्थेचे धोरणात्मक निर्णय घेण्यासाठी सभासदांमधून संचालक मंडळाची निवड केली जाते. हे संचालक मंडळ संस्थेचा दैनंदिन कारभार लोकशाही पद्धतीने चालवीत अस चालवीत असतात. त्यानंतर जे काही सहावं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे नफेखोरीला आळा. मित्रांनो, ग्राहक सहकारी संस्था सेवेला अधिक प्राधान्य देत असतात. नफा मिळवणे हा त्यांचा हेतू नसतो. तसेच संस्थेच्या वतीने विकल्या जाणाऱ्या वस्तूंच्या खरेदी किमतीमध्ये अल्प नफा मिळवला जातो. असं नाही की नफा मिळवला जात नाही, परंतु तो जो काही नफा मिळवला जातो काही विशिष्ट असं म्हणजे अल्प दरामध्ये केला जातो. त्यातून केवळ दैनंदिन खर्च व व्यवस्थापित खर्च वसूल केला होऊन अल्प अल्पसा नफा मिळणे अशाच किमतीत आकारल्या जात असतात. म्हणजेच एक अल्पसा म्हणजे जो काही त्यांचा खर्च असतो तो फक्त भागवण्याचा त्यांचा प्रयत्न प्रयत्न असतो, म्हणजे तो व्यवस्थापित खर्च वसूल होत असतो. त्यानंतर अशा वस्तूंच्या त्या किमती असतात त्या कमी आकारल्या जात असतात ह्या संस्थांमार्फत. ह्या संस्था नफेखोरीला आळा घालण्याचा प्रयत्न करतात. संस्थेला झालेला नफा सभासदांमध्ये त्यांनी संस्थेबरोबरच केलेल्या व्यवहाराच्या प्रमाणात वाटला जात असतो. त्यानंतर जे काही सातवं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे राहणीमानात सुधारणा. ग्राहक सहकारी संस्था सभासदांना उच्च प्रतीच्या निर्बळ व दर्जेदार मालाचा पुरवठा करीत असल्याने ग्राहकांचे आरोग्य व राहणीमान सुधारत असतो. मित्रांनो, जर दर्जेदार वस्तू जर ह्या ग्राहकांपर्यंत पोचल्या तर साहजिकच आहे कुठेतरी भेसळयुक्त माल त्यांच्यापर्यंत पोचत नाही आणि यातूनच त्यांचं आरोग्यही चांगले राहत असते आणि त्याचबरोबर त्यांचा राहणीमानाचा दर्जासुद्धा हा चांगल्या पद्धतीने सुधारत असतो. त्यानंतर आठवं जे काही वैशिष्ट्य आहे ते म्हणजेच रास्त किंमत. मित्रांनो, खाजगी व्यापारी संस्थेची म्हणजे ज्या काही संस्था असतात त्या कुठेतरी साठेबाजी करून कृत्रिम टंचाई निर्माण करीत असतात आणि वस्तूचा काळाबाजार करून जास्तीत जास्त दराने वस्तूची विक्री करून अवास्तव नफा कमवितात. हे थांबवण्यासाठी ग्राहक सहकारी संस्थांची स्थापना केली जाते. दैनंदिन गरजेच्या वस्तू वाजवी किमतीला पुरवण्याचे काम ह्या संस्था करीत असतात. त्यानंतर नवं जे काही वैशिष्ट्य आहे ते म्हणजे संघटनात्मक संरचना. मित्रांनो, भारतातील ग्राहक सहकारी संस्थांची संघीय रचना ही फार म्हणजे तसं जर बघितलं तर चार थरावरतीही केली जात असते.
राष्ट्रीय स्तरावर राष्ट्रीय सहकारी ग्राहक संघ तसेच राज्यस्तरावर राज्य सहकारी ग्राहक संघ, जिल्हा स्तरावरती घाऊक किंवा केंद्रीय सहकारी ग्राहक भांडारे व प्राथमिक स्तरावर प्राथमिक सहकारी ग्राहक भांडारे कार्य करीत असतात. त्यानंतर शेवटचे वैशिष्ट्य म्हणजेच उत्पादकाकडून मालाची खरेदी. मित्रांनो, समाजाला अथवा सभासदांना जीवनावश्यक व उपभोग्य वस्तूचा पुरवठा करण्यासाठी मालाची थेट उत्पादक किंवा कारखानदारांकडून खरेदी केली जाते. काही वस्तूचे उत्पादन संस्था स्वतः करते, त्यामुळे मालाच्या खरेदी किमतीत बचत होऊन वाजवी किमतीमध्ये ग्राहकांना मालाचा पुरवठा हा केला जातो. अशा प्रकारे आज आपण ग्राहक सहकारी संस्था ह्या प्रकरणातील अर्थ, व्याख्या आणि एकूण दहा वैशिष्ट्ये आपण अभ्यासली. Thank you.